हाय मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? माझ्या किचनमध्ये आज रेसिपी बनणार नाही तर बदाम मिल्कशेक बनणार आहे. तर बदाम मिल्कशेक बनवण्यासाठी आपल्याला बदाम लागणार आहेत. बदाम हे रात्री भिजत घालायचे आहेत, तर मी विसरून गेले. तर रेसिपी बनवायच्या अगोदर मला अर्धा तास लक्षात आलं की मी बदाम भिजवलेले नाहीत. तर पटकन मी बदाम भिजवायला टाकले 10 ते 15. तर ते रेसिपी बनवण्यापर्यंत अर्ध्या तासात ते नाही भिजले. तर त्याकरता मी हे बदाम सगळे वाटीत घातले आणि गरम पाणी त्या वाटीमध्ये घालून बदाम भिजत घातले. इकडं गॅसवरती मी गॅस चालू केला, कढई ठेवली आणि दूध 2 पॉकेट दूध म्हणजे 1 लिटर दूध घेतलं आणि उकळायला ठेवलं. हे इकडे बदाम भिजून झालेले आहेत. हे बघा कसं निघतं टरफल. 5 मिनिटासाठी हे गरम पाण्यात टाकलं की बदाम सोलून जातं. तर मग हे ह्याची पेस्ट करायची, थोडंसं थंड दूध घालायचं आहे आणि त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. हे इकडं दूध उकळलेलं आहे. दूध उकळायला ठेवायच्या आधी मी एक फुलपात्र दूध काढून ठेवलेलं होतं थंड. थंड दूध मी एका छोट्या वाटीत घेतलं थोडं आणि 2 चमचे कस्टर्ड पावडर घातली, त्याची पेस्ट केली आणि उकळत्या दुधामध्ये हे पेस्ट आपल्याला थोडी थोडी करून सोडून घ्यायची आहे. ढवळायचं आहे त्याला, कारण ते गुटळ्या होतात. गरम दुधामध्ये जर आपण कस्टर्ड पावडर टाकली तर ते गुटळ्या होतात, विरघळत नाही. म्हणून आपण हे अशा थंड दुधामध्ये पेस्ट तयार करायची आहे आणि थोडं थोडं करून ते दूध ओतून ढवळून घ्यायचं आहे. ते गुटळ्या अशा प्रकारे घातलं की गुटळ्या होणार नाहीत. तर मग आता आणखीन थोडंसं मी दूध शिल्लक ठेवलेलं आहे, तर ते पण असंच आपल्याला वाटीमध्ये काढायचं आहे आणि थोडंसं मिल्क पावडर घ्यायचं आहे आपल्याला, 1-2 चमचे हे पण मिल्क पावडर आहे. तर हे पण तशाच पद्धतीनं करायचं आहे आणि उकळत्या दुधामध्ये घालायचं. हे गरम पाण्या दुधामध्ये घातलं ना की ते पण हे पण गुटळ्या होतात. मग हे दूध आपण उकळलेल्या दुधामध्ये ओतून दिलं. तर 5 मिनिटासाठी हे दूध उकळून घ्यायचं आहे आणि आपण बदामाची पेस्ट केलेली आहे, आता मेन जे आहे तेच अशा प्रकारे बदामाची पेस्ट झालेली आहे. हे मध्ये दुधामध्ये ओतून घेतलं, थोडेसे ड्रायफ्रूट्स घातले की काजू घातलं, पिस्ता घातलं, बदामाचे काप, थोडंसं 5 मिनिटासाठी आता हे दूध आपण उकळून घ्यायचं आहे की मग ते ड्रायफ्रूट्स थोडेसे मऊ होतील, नरम पडतील. तर मग थोडीशी जास्त साखर टाकली चवीपुरती, कारण जास्त साखर नाही टाकायची. तर झालेली आहे आपली ही रेसिपी. आता 2 ग्लास घ्यायचेत, 2 ग्लासमध्ये हे दूध आपल्याला ओतून घ्यायचं. तर हे ह्या अशा प्रकारे जे पळीला लागले ना मागे पाठीला दाटसरपणा, हे असं दूध व्हायला पाहिजे. तर ते रेडी झालेलं आहे. 2 ग्लास घेऊन दूध ग्लासमध्ये घेतलं ओतून, वरती थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, बदाम टाकलं, थोडंसं काजू टाकलं, थोडासा पिस्ता टाकलं, थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकले, रंगीबेरंगी मस्त झालेली आहे. बघताच लेकरं आपले फस्त करतील. तर चला तर मग आपण कशी झालेली आहे, छान सुंदर दिसते ते बघा. तर शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.